580 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 580, 580 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची पॅलेडियन व्हेरायटी 580 रुपये कॅरेट. 327 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 327, 327 रुपये कॅरेट लांबडी वांगे 327 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. कमांडर व्हेरायटी लांबडी वांगे मित्रांनो 525 रुपये कॅरेट, 525, 525 रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. 525 रुपये कॅरेट. 350, मोठी साईज, पूर्ण हा तर डबल साईज झाली.
मोठी साईज. हा, डबल साईज आहे, डबल.
माल बरोबर वेळेवर तोडा लागतो का?
हा, वेळेवर टायमिंग तोडला पाहिजे, साईज पावसामुळे
तर नुकसान. 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा मोठा गॅलन वांग पाहू शकता मित्रांनो.
माल सुपर आहे, फक्त साईज मोठी झाली.
साईज मोठी झाली. अशा प्रकारचा माल 701 रुपये कॅरेट वांगे, भरता वांगे. ही साईज परफेक्ट आहे म्हणून भाव अशा प्रकारचा माल मालाला भेटलेला आहे 701 रुपये कॅरेट. 701, 761 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 761, 761 रुपये कॅरेट लाल वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 761, 800 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल 800, 800 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 800 रुपये कॅरेट. 841 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 841, 841 रुपये कॅरेट वांगे, 841 रुपये कॅरेट. ही शाईन 471 रुपये कॅरेट.
हा, ही शाईन आहे, ही ती काय
किती तोडा आहे दादा? सातवा तोडा, 471 रुपये कॅरेट तोडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी 770 रुपये कॅरेट. दादा, तोडा किती आहे दादा?
याचा तिसरा.
तिसरा तोडा. सागर व्हेरायटी 770 रुपये कॅरेट. कोणाला गेली?
याला गुटी रामदासला इकडचा आमचा.
770 रुपये कॅरेट.
नीरजला आहे ते, नीरज.
चैताली व्हेरायटी दादा, म्हणजे हे हिचं नवीन आली का ही व्हेरायटी? नवीन आली का दादा?
हा.
चैताली 800 रुपये राऊंड फिगर ना. 20 किलो भरती, 800 रुपये कॅरेट चैताली व्हेरायटी. तर चैताली चला चांगली व्हेरायटी आहे. उत्पादन कसं आहे शेतामध्ये?
उत्पादन चांगले आहे ना.
काही फवारे कोणते करावे लागतात?
फवारे तेच की कीटकनाशक M45. धन्यवाद.
धन्यवाद दादा. 800 रुपये कॅरेट, चैताली व्हेरायटी, 20 किलो भरती. माऊली, आपलं गाव आणि नाव?
माझं नाव कृष्ण जयराम गावित, मुक्काम पोस्ट आयवंतवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. हो, 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी, चायना काकडी 1100, 1100, 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी 1230 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 1230, 1230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 1230 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
30 कॅरेट आणले.
काय भाव गेले?
720 रुपये जाईल.
720 रुपये कॅरेट, 202 व्हेरायटी.
202.
धन्यवाद दादा. आणि कमीत कमी भाव किती आहे? कमी कमी.
कमीत कमी हाच भाव.
आणि जास्तीत जास्त?
1100 रुपये.
1100. धन्यवाद माऊली. तुमचं नाव काय? गावाचं नाव काय?
माहिता.
तालुका दिंडोरी,
निफाड.
निफाडमध्ये येते. बाबा सोबतच का?
सोबत आहे.
धन्यवाद. रुशन, रुशन आहे का? 855 रुपये. किती तोडा आहे दादा? माहीत नाही. 855 रुपये कॅरेट अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. कारले 14 किलो भरते. रुशन आहे ना दादा हे? 860 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो वजन मित्रांनो, 860 रुपये कॅरेट कारले. 950 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 950, 950 रुपये कॅरेट, 950 रुपये कॅरेट कारले. 306 गेलं, 306 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कंपनीला आहे का दुसऱ्या कंपनीला टाईट आहे?
याच कंपनीत आहे बाबा, आहे ना.
सूर्या, या दोन घेऊन जाय.
306 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
या दोन आहे ना? या दोन घेऊन जा.
380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 380, 380 रुपये कॅरेट, 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 380, 380 रुपये कॅरेट. निर्मल आहे का हो दादा? चला, चांगलं कॅरेट, 380 रुपये कॅरेट. 428 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 428, 428 रुपये कॅरेट.
428 रुपये कॅरेट. माऊली, काय भाव घेतला हो?
गोल्टी दिलंय, 250 रुपये लावलाय.
250.
हा.
चला, चांगला आहे. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो.
त्याच्यामुळेच ना आमची गलती झालती ना. आता काय करणार, डुबडा पाडून टाकला.
अरे दादा, मला कॅरी बॅग गावसाना.
हा, मग कॅरी बॅग आणायची ना.
300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल 300 रुपये कॅरेट.
गावसाना तर काय करतो, आहे का नाही? ए पोरा, ए, ए.
650 रुपये कॅरेट, 12 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अरे भरती तर ते निघूनच जाणार आहे.
भेंडी 650 रुपये कॅरेट, 12 किलो भरती, फायनल भाव.
हे पहा ना तुम्ही. बोल, येस नो.
हे आले बाय.
आणि भेंडी हो माऊली?
माऊली, भेंडी भेंडी गेली 700 साडे.
10 किलो भरती आहे.
हा, 10-12 किलो. भेंडी 750.
700 रुपये कॅरेट फायनल भाव, 10 किलो भरती. राधिका का काका?
राधिका.
राधिका व्हेरायटी 700 रुपये कॅरेट. काय भाव विकला फायनल? एक नंबर माल आहे.
मी केले अजून, आताच उतरायला.
काय भाव एक अंदाज जाईल?
300 350.
400, 350, 300 ते 350. एक नंबर माल. चला, चांगला गेला. आणि दादा, हा गोल्टी बारीक जरा?
भेंडी जाते 200 250.
200. अशा प्रकारचा माल 200 रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. शार्कोन मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट शार्कोन मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट, 8 किलो वजन. बाबा, सेंट आहे काही?
काय माहिती आपल्याला, काय माहिती.
150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 12 नग का?
हा.
150 रुपये कॅरेट कोबी.